कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? चला तर आजपासून एक नवीन सुरुवात करूया. नवीन सुरुवात कसली तर तुम्हाला माझे ठाण्याचे व्हिडिओ बघायचे होते ना, मग काय काढूया ना साफसफाई, आज एकदम धमाकाच करून टाकूया. अहो गावावरून आल्यापासून जरा साफसफाई वगैरे केली नव्हती, पसारा वगैरे जरा लावावा म्हणलं, वरच्या वर केलेलं होतं, पण एकदम असं डीप क्लिनिंग करणं म्हणजे एकदम भारीच ना. चला सगळा पसारा काढलेला आहे, सगळं लावायचं बाकी आहे, सुरुवात करूया का मग?
सगळं पसाराईच पसाराई.
या भांडी घासायला.
भांडी घासायला कुठं आता भांडी काढता येत आपण.
इथं कपाट काढ. हे भांड्याचं कपाट माझ्या सासूबाईच्या संसारातलं आहे, ते पण जर्मलचं आहे. हे जर एक जरी खिळा निघाला ना, सासूबाई मला खुळखुळा करून टाकेल, म्हणून तिला लय बाबा त्या कपाटाला प्रेमानं घासायला लागतं, अंगाई गीत गात गात घासायला लागतं, नाहीतर माझं काही खरं नसतं. सगळा पसारा काढलेला होता, नाश्ता फक्त आम्ही केलेला. आणि कारभाऱ्यांना पहिलंच सांगितलेलं, आज फक्त भात कालवून खायला भेटेल, चपाती भाकरी काय बनवणार नाही, कारण की एवढा टाईमच नाही. पटकन सकाळी कपडे तेवढे धुवून घेतली बघा, नाही तर कपडे धुवायला पक संध्याकाळ झाली असती.
आता सांग.
गावाला मज्जा केली तेवढी बाहेर निघाली.
बघा आता एवढं सगळं करायचंय. य ते य बाहेरचं क्लीन झालंय सगळं, फक्त आतलं करायचंय.
गावाला कसं मोकळ्या अंगानं बाहेर सगळी भांडी भिंडी घासू शकतो, पण आता इथं मुंबईच्या ठिकाणी जागा नसते. बाथरूममध्ये ते घासता घासता पूर्ण घामाघूम झालेले होते आणि त्यात सगळं पहिल्यांदा सगळ्या जाळ्या जळमटं काढलं बरं का, त्यामुळे पंखा बंद असल्यामुळे अगोदरच गरम झालेलं. आता एवढं सगळं व्हिडिओ करत बसले असते ना, मला दो एका दिवसाच्या कामाला माझे दोन तीन दिवस लागले असते.
साडेतीनशे ना की तीनशे?
तर दुष्काळात तेरावा महिना असं झालं. आता माहिती आहे गावाला आमचे काय काय भांडी नव्हती.
तीनशे.
मला ना गावालासाठी आहे ना बिडाचा तवा न्यायचा होता काळावाला. दोन चार महिने वाट बघतो ह्या तव्यावाल्याची, ते तवेवाले काकाच येत नव्हते. आणि शेवटी आज साफसफाई काढली आणि ते तवेवाले आले. आणि माझा इथला जो मुंबईचा तवा होता ना, तो मी गावाला सासूबाईला दिला, म्हणून मला आत लय गरज होती तव्याची, मला त्या उतळ तव्यात जमत नाही. आणि कसं तरी कसं तरी काहीतरी सहाशे रुपये किंमत सांगितलेली, काकानी कमी करून करून साडेतीनशेला दिला. आणि तो अप्पम अप्प ना अप्पमचा ना तो पण तवा काहीतरी चारशेला दिला बघा. आणि हे आहेत ना, हे आपल्या गावचे आहेत, काहीतरी येळगावचे आहेत, हां मुस्लिम आहेत पण आपल्याच गावचे आहेत. कामात आता ह्यो बिडाचा तवा लय बाबा जड असतो बरं का. हे जे हा मी घेतलाय भाकरीसाठी, पण आहे ना आता ह्याला दोन तीन दिवस मला गोडा तेल लावते नाही का, आपलं जेवणाचं तेल आहे ना ते लावून ठेवायला लागणार. आणि पहिल्यांदा कांदा तळायला लागणार, तेव्हा कुठं हा वापरण्यात येईल बघा. लय जपून वापरायला लागतं, पडला बिडला तर डायरेक्ट तीन चार तुकडं, मग सासूबाई आपलं पाच तुकडं करते, त्यामुळे लय जपून वापरायला लागतो. आता कसं तरी त्या बा मी तवा घेस तर बायका चार पाच अजून जमा झाल्या, मग ते गप्पा गोष्टी कमी करा ना हे करा ना, त्याच्यात अर्धा पाऊण तास तरी माझा गेला. तोपर्यंत माझं इकडं कपाट सुकलं, कपाट सुकलं म्हणलं चला ते ते काम चांगलं झालं, मस्त कपाट पुसून बिसून घेतलं आणि लावलं मांडणीला. आता हे आपली बारकी सासू का हाताला असतीच की मदत करायला, त्यानं मला मला पेपर वगैरे दिले, मग आमची मांडणी मांडणी लावून झाली.
ते दिसते व्हिडिओ मध्ये.
अरे आज माझं काम काय होतंय ना होतंय, सगळं कोण ना कोणतरी येऊन टपकतंय बघा. अहो ही सानी, तुम्ही तिला ओळखलं का नाही का? मागच्या वर्षी ल- तिचं लग्न झालेलं, तुम्ही तिच्या लग्नाचा व्हिडिओ पाक व्हायरल करून टाकलेला. ती पाहुणे मंडळी आलेली जरा बाजूच्या घरात, ती पण जाता जाता मला भेटून गेली, तेव्हा तिथं अर्धा तास गेला. सगळे लय दमलेलं बघा. मग पहिल्यांदा भांडी घासून घेतली आणि भांडी घासताना पण मी व्हिडिओ केला नाही. भांडी बिंडी चांगली सुकत मांडली आणि हे आपली बिरमुट्याला आणि बारक्या सासूला पहिल्यांदा दूध भात जेवायला दिला. भात झालेला होता, कालवण काही केलंच नाही, कामाच्या गडबडीत आणि माणसं येत होती. जरा बसलो बाबा कंबर टेकून, कंबर बाबा माझी नुसती काय आज काय खरं नाही, लय बेकार हालत झालेली माझी. पहिल्यांदा सगळ्या जाळ्या बिळ्या काढून सगळं बाहेरचं झाडून बिडून घेतल्यामुळे निदान पंखा तरी चालू झाला, पण किचनमध्ये एवढी काय हवा लागत नाही. आता नाही पितांबरीनं मला पाण्याचा पिंप तेवढा घासायचा होता. आता ऊन पाऊस चालू आहे ना, उन्हाळा पडला की जरा काळं पडतंच हो, एक दिवस आड पितांबरीनं घासलं नाही तर. आणि त्यात का म्हणलं पहिल्यांदा किचनची स्टाईल घासून घ्यावी, म्हणजे मला इकडं डब्बं बिब्बं भांडी तांब्या ग्लास मांडता येतील, कारण का कारभारी आले ना मला किचनवरती चढून देत आहेत. म्हणते ती सांडली लवंडली बिवंडलीच तर तुझं कोण अजून करत बसायचं, म्हणून कारभारी यायच्या अगोदरच किचनवर चढली आणि चांगल्या स्टाईला घासून घेतल्या. आता स्वस्तिक पण काढावं लागलं, म्हणलं आता गुरुवारी किंवा पौर्णिमा बी आली की नाही, आता पौर्णिमा येईल का नाही, पौर्णिमेला नवीन काढायचं. शक्यतो पौर्णिमा किंवा दर गुरुवारी मी किचनमध्ये नवीन स्वस्तिक काढते बघा. सगळं वरनं किचन बिचन एकदम स्वच्छ करून घेतला, एकदम आरशासारखा चकाकून निघतो बघा. एक साफसफाई केली ना भारी, एक आठवडाभर मस्त किचन नुसतं की नाही चिकनी चमेलीसारखा चमकत असतो माझा. असं सारखं आपण ओरडत असतो, कंबरटं दुखतंय, डोकं दुखतंय, हे दुखतंय, पण साफसफाई करायच्या वेळेला अंगामध्ये शक्तिमान आणि स्पायडरमॅन कुठनं घुसतो काय माहीत. एखाद्या बारा तेरा वर्षाच्या अंगा अंगात आहे ना, बारा तेरा वर्षाची कशा पोरी असतात तशा अंगामध्ये स्फूर्ती येते. एकदम चकाचकून साफसफाई केली बघा. सकाळी काहीतरी नऊ वाजता काढलेली, दुपारी चार पाच वाजेपर्यंत झाली, पाच चार वाजता का काहीतरी जेवलो. आणि आता कसं परीक्षा चालू आहे त्यांना, म्हणून तो कारभारीने थोडा आपला बारक्या सासूचा अभ्यास बिभ्यास घेतला, त्यामुळे माझं काम लय हलकं झालं. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचाच राहिलेला. आपल्या बारक्या सासूनं म्हणजे आपल्या पिल्लूनं कारभाऱ्यांसाठी मस्त असं ग्रीटिंग, बेस्ट फ्रा फादर म्हणून ग्रीटिंग कार्ड बनवून काढलेलं, लय भारी, त्याच्यामध्ये लिहिलेलं पण चांगलं आणि हँडरायटिंग पण लय भारी भारी काढलेली. Please give me a such book.
Sketchbook.
<laughs> यार my hero.
You are the best dad. You are the
हा,
Two three. एवढं.
हे आयुष्यभर टँक पडला असता. एक कुरिअर बॉय आया है हमारे पास.
आज काय काय एक एक दिवस असा असतो की त्या दिवशी काहीच काम नसतं आणि एक एक दिवस असा असतो की ते काम करायला पूर्ण नाही पडत आहे. अहो मला जर आज जरा नुसतं झोपायला पण वेळ नाही भेटलं, कंटिन्यू काम चालू होतं. तोपर्यंत मीशोवरून फोन आला. आता मीच विसरून गेलेली की मी काय मागवलेलं होतं, नंतर आठवलं. आता म्हणलं हा फ्रीज कवर आहे की नाही माझा आहे ना, तो लय जुना झालेला होता, म्हणून जरा स्वस्ताने मस्त मला जरा मागवायचा होता. आणि परत एक ना तेलासाठी एक भांडं, म्हणजे आपण चपाती बिपातीला तेल लावतो ना, माझ्याकडं मोठा डबा आहे, जरा छोटा मागवायचा होता, तर तो लई छोटा निघाला हो, पाक चिंटू पिंडू ते नाही का आपलं डिच काय चंबू चंबू कसा असतो तसाच निघाला, त्यात उलातनं पण घुसलं नसतं, म्हणून हा रिटर्न करून टाकला. मला माझा लय मूड खराब झाला.
त्याला लावायला डबा एवढा मोठा असेल तो लावत जा
काहीतरी एकशे वीसला का एकशे दहाला काहीतरी मागवलेला, विसरले मी.
त्याला एक्सचेंज मार.
जाऊ दे आता, एक पार्सल तर खराब निघालंच, पण दुसरं मी अजून फ्रीज कवर मागवलेला. आता ते तेलाचं भांडं तर रिटर्न करणार, पण फ्रीज कवर हा काहीतरी एकशे एकोणीस रुपयाला काहीतरी मागवलेला, लय भारी निघाला बघा. आणि असा एकदम कडक मध्ये असा लाल लाल भडक कलर आहे ना फ्रीजवरती, लय भारी दिसतोय. आता तर एक सिक्रेट गोष्ट तुम्हाला सांगतो. आता तो व्हिडिओ झाला पहिला साफसफाईचा, आता का केलं पण ते सांगते तुम्हाला. तर माहिती आहे माझ्या जाऊबाईची डिलेवरी झालेली आहे, तिला एक मुलगा झालेला आहे. मग गावावरून माझी सासू सासरे तिला बघायसाठी आलेले होते. तर सासू येताना आता तो एवढा सगळा व्हिडिओ नाही केला हो, ती आली, तिनं काय काय आणलं, लय झंझटमारी होते, मग सगळं कामाकामात उशीर होतो म्हणून तेवढं काही केलं नाही. सासूबाई आलेल्या होत्या आणि बाळासाठी मस्त असं पहिल्यांदा आता बारसं तर करायचं काय माहीत कधी करतात आहे, तोपर्यंत सासूबाईने आणलेलं होतं त्या बाळाला बदाम. आता तेच आई म्हणाली चांगलं भाऊ धाग्यामध्ये त्याच्या गळ्यात वगैरे घालायला. तिची डिलिव्हरी झाली ना, ती अजून तिच्या <clears throat> आईकडेच राहायला आहे आणि ते आमच्यापासून ज जवळ आहे, दहा चालत दहा पंधरा मिनिटावर. मग आम्ही काय दु दुपारचं काम वगैरे आवरलं सगळं आणि जाणार होतो बघायला.
त्याची नाणी मध्ये कशाला मनीष मनीष नाही आणि गणेश नाही.
मनीष मनीष त्यांच्या दोघांच्या नावावरनं काहीच नका ठेवू, त्या दोघांचं.
कनिष्ठ कनिष्ठ ठेवायला.
तिथं बा बाळाचं नाव काय ठेवायचं त्याच्यावरनं भांडणं लागलेली होती. आता माझं म मनात होतं की आता पहिलं त्यांच्या मुलाचं नाव अनिश आहे, तर मी म्हणत होती अ वरून नका ठेवू, पप्पांची इच्छा आहे म मनीष ठेवावं, सा आईची इच्छा आहे तनिष ठेवायचं, तिच्या आजी तिच्या आईची वेगळीच इच्छा आहे. म्हणजे सगळ्यांनी अशी चार पाच नावं सुचवलेली होती. आता बारसं कधी होतं आणि कधी नाव ठेवतात काय माहीत नाही आहे. तर आई म्हणाली चल जाता जाता तिला काहीतरी खायला घेऊया आणि बाळाला कपडे पण घेऊया. म्हणून पहिल्यांदा मिठाईच्या दुकानात गेलो, तिथं ते असतात ना काय डिलिव्हरी बायसाठी, म्हणजे आपल्या तिच्यासाठी ब बाळातपण बाईसाठी असे मेथीचे लाडू, परत डिंकाचे लाडू, तसलं काय काय घेतलं. परत बाळासाठी एक सुंदर असा ड्रेस घेतला पिंक. जाऊबाईचं माहेर असं गल्ली गल्लीत थोडं आहे. तिथं गेल्या गेल्या माझी सासूबाई बारक्या पिल्लूवर अशा मुक्का मुक्का घेऊन अशी तुटून पडली ना, पिल्लू पण दमवत नव्हतं, कुंभकर्णासारखं असं झोपून गेलेलं होतं.
काय लागे
बाळाच्या माझ्या काढ काढ काढ, मला तर राहीना.
ते बघ, घेतला आई हात आणला.
हात हात बघ, बाळ कसं पडलं बघा, पकडलंय कसं बघ.
पैसा काय आणि गाणं कुठलं पैसा. लहान असते तोपर्यंत पोरांची मज्जा असते, कळत नाही तोपर्यंत सगळेजण पैसा देतात आणि कळायला लागल्यावर कोण सुद्धा पैसा देत नाही बघा. एवढं त्याला उठवायचा प्रयत्न केला पण बाळ काय उठलं नाही. शेवटी एक दीड तास बसलेलो तर घरी जायची वेळ आली. जाऊबाईचा, त्यांच्या मम्मीचा, सगळ्यांचा निरोप घेतला आणि आम्ही घरी निघून आलो, कारण का पुढची तयारी करायची होती ना. सासू सासरे म्हणजेच आई पप्पा गावावरून आलेले म्हणून नंदुबाई पण त्यांना भेटायला आली. नंदुबाई आणि त्यांचे मिस्टर म्हणजे घरचे जावई बापू एकुलते एक. आता एकुलते एक जावई बापू म्हटल्यावर लाड तर होणारच ना.
करून नाही भेटणार, पण भेटला तर परत जीव कळकळाय कशाला, म्हणून सुनील म्हणला तुझं जेजो करायचा आणि परत रुपा आपला घ्यायचा.
होय, झालं ते.
<laughs> असतं ते बघ कसे अंगात आलं.
शाणे आहेत तुम्ही लोक.
आता हा श्रावण सोमवारच्या अगोदरचा व्हिडिओ आहे बरं का, अगोदरच सांगते. आणि दाजींना माझ्या हातचं नॉनव्हेज खूप आवडतं. मग मग काय सुका पातळ केलेलं होतं आणि पांढरा रस्सा, पांढरा रस्सा नाही हो, ते आपली आळणी काढतो ना लहान मुलांना, ते सुद्धा दादांना आणि ताईंना खूप आवडते. मग काय ती पण केलेली होती. हे सगळे आले ना घरचे, मग काय आमचं दुपारचे बाबा दुपारचे दोन तीन जेवायला तरी वाजतात. पाहुणे मंडळीला जेवायला वाढलं आणि आमचं जेवण होता होता तीन वाजले.
टॅक्सी कुणालाच मी देत नाही, माहितीये का, कुणालाच नाही.
बरं ठीक आहे.
मला
माझ्या नंदुबाईला गप्पा मारायला लय लागतं बघा. गप्पा मारायच्या नादात ना एवढं रंगलो ना, संध्याकाळचे सहा वाजले. गड सहा वाजता ते लोक निघून गेले नंदुबाई आणि दाजी. आणि संध्याकाळी जेवायला भाऊ म्हणजे माझे दीर आलेले होते. येताना सगळ्यांसाठी त्यांनी कुल्फी घेऊन आलेले. मग काय हातरून टाकलेलं होतं आणि हातरून टाकलेल्या जागेवर आमची बघा रात्रीची कुल्फी पार्टी झाली बघा. रात्रीचे काहीतरी अकरा बारा वाजलेले होते. असा एवढा दिवस गडबडीचा चाललेला होता. सासू सासरे आल्यामुळे सगळे पाहुणे मंडळी भेटायला येत होते, येत होते, जात होते. ह्याच्यामध्ये आठवडा कधी गेला निघूनच गेला नाही. हो, सासूबाई माझी ना आठवडाभर राहिलेली होती आणि आज त्यांची जायचा दिवस आलेला होता. त्यामुळे बाजूच्या मावशी त्यांच्या मैत्रिणी येत होत्या आणि जाताना त्या जाणार म्हणून आमच्या समोरच्या आरती मावशी एवढ्या रडल्या ना, एवढ्या रडल्या ना, जिवलग मैत्रिणी ना, तीस चाळीस वर्ष झाले एकत्र काढले, त्यामुळे त्यांची चांगलीच मैत्री जुळलेली होती. आता ते लोक जाणार म्हणून, आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का, नाही तर म्हणा लगेच कशी रात्रीच्या बारा वाजता गेली, असं नाही, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मग जाणार म्हटलं त्यांना गाडीत खायला मी मस्तपैकी दोन चार भाकऱ्या थापल्या आणि त्या नवीन तव्यावरती ना भेंडी केली. म्हटलं तेल पण मुरलं पाहिजे ना त्याच्यामध्ये. मग भेंडी वगैरे केली, त्यांना गटोळे गटोळे हो सासूबाई यांना फडक्यामध्येच त्यांना भाकरी बांधून येते, त्यांचं गटोळे वगैरे बांधलं, सगळं सामान पॅक झालं.
कधी बोलवलंय गावाला ये बाप्पाने ये.
आई बाप्पा जाणार म्हणून गल्लीतली सगळी माणसं भेटून येतच होती, त्यामुळे उशिरात उशिरा येत होता. मी आपली जेवण करून गप्प बसले. त्यांच्या बॅगा बिगा सगळं काही पॅक झालेलं होतं, फक्त आता जायचीच तयारी होती. तोपर्यंत ट्रॅव्हल्सवाल्याचा फोन आला की जरा ट्रॅव्हल्स लेट होणार आहे. मग काय आमचा टाइमपास चालू झाला.
अनिल ठीक आहे, घेऊन जा. अरे
दाखवा.
हे पाऊस आला ते भिजू नको.
कुठे कोणाची घेतली? भाऊ बघा लवकर. हा हा दिसले दिसले.
ए तू नको.
बघा भाऊजी, बॉडी दिसते बॉडी.
अरे आता नाही. नको घेऊ पावसामध्ये. पावसात नको अजिबात.
अनिश टाटा, अनिश
नाही आता काही नाही बाबा आता.
टाटा टाटा कर, टाटा कर.
सगळा नुसता कालवा कालवा चालू होतं का, असं वाटत होतं माझ्या घरात एखाद्याची जत्रा भरलेली आहे. जे ते मागं लागलेलं, सासूबाईचं भुंडुकलं पण मागं लागलेलं, मी येणार मी येणार
पप्पा कुठे चालले?
नाही, स्कूटीवर चाललाय आम्ही रिक्षात नाही.
म्हणून माणसं भे याय म्हणजे भेटायला येत होती.
बाईक वर बाईकवर त्यांच्यावर गाडीवर.
आता दोन गाड्या काढलेल्या, एक आईची, आईचीच बोलते, एक कारभाऱ्यांची गाडी घेतलेली होती. आणि
हा म्हणजे सगळे बघतील, सगळे बघतील बाप्पांना व्हिडिओ.
काय सारखं फोटो काढते.
पप्पा कसे म्हणतात आहे माहिती आहे का, थांब जरा मला टोपी घालू दे, माझा चांगला व्हिडिओ काढ, गावातली सगळी माणसं माझा व्हिडिओ बघतात. हो, सगळेजण आता पप्पांना व्हिडिओमुळे ओळखायला लागलेत. आणि सासरे बुवाला माझ्या कमी नका समजू, त्यांच्या जवानीमध्ये ना लय भारी दिसायचे आणि त्यांच्या लय मैत्रिणी होत्या राव, त्यामुळे कमी नका समजू. आता बाहेर जायचं म्हणलं ना सासूबाईला साड्या पिन वगैरे केली, कारण का आईला पिन वगैरे करता येत नाही सगळी. आणि आई आमच्या अजून आहे ना ती चमड्याची जुन्या काय ते पाक जमान्यातली पर्स वापरते बरं का, ती विसरलेली ती नेऊन दिली. आपल्या पिलून पाया वगैरे पडलं आणि सगळ्यांनी पाया वगैरे पडलं. पण हो, अजून एक गोष्ट, गणपतीचं डेकोरेशनचं सासूबाई बरोबर आहे ना अर्ध सामान पाठवलं, कारण का आम्हाला अजून गणपतीची तिकीट नाही भेटली. आता कसं जायला लागतंय काय माहीत. ह्या वेळेला आई पण नाही रडली आणि मी पण नाही रडली, कारण का आता पंधरा वीस दिवसानं परत गावाला जायचंय ना म्हणून.
फुगलेस का काही टेन्शन मध्ये का काय झालंय तुला?
चार वेळा गाडी.
हं?
आई चांगली हसत हसतच गावाला गेली. आता आम्ही एका गाडीवर तिघंजण बसलेलो, कारण का दहा मिनिटं अंतरावरच आमची ट्रॅव्हल्स येते. पण बिरमुट्याला लय टेन्शन आलेलं होतं, त्याला वाटलं आई सोडून जाते का काय, म्हणून तो पण आमच्याबरोबर गाडीवरच बसला. आणि पप्पा आणि दीर म्हणजे भाऊ एका गाडीवर बसले. तिथं पोहोचलो तर ट्रॅव्हल्स हजरच झालेले होते, आमचीच वाट बघत होती. सगळं सामान बघा डिक्कीमध्ये टाकलं, काहीतरी स्लीपरची बुकिंग केलेली होती, सासूबाईला कमरेचा त्रास आहे ना. आणि पहिला अनिश बघा गाडीमध्ये चढला आणि चढला ना चढला, त्यांना असला मोठा धिंगाणा घातला, असला कालवा घातला की मी पण गावाला जाणार म्हणून.
आणि नवा आणि माग लागलाय.
तो बघा, तो तुमचा बघा.
ठेव काय.
ओ त्याला उचला ना. वा, पैसा पैसा द्या. इकडं पप्पा काढतात आहे, इथं तुम्ही काढतात आहे.
लाख दोन लाखाचा आमचा पैशाचा व्यवहार झाला बरं का. इकडं आई पप्पाला पैसे खर्चाला पैसे दिले ना, आई पप्पांनी नातवंडाला पै पैसे खर्चाला दिले. मग काय देणे घेणे लय मोठी झालेली होती. आज ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल चांगली चमकत होती, ही तर खाली होती, पण पुढे तिकडं रबाळे, ऐरोली, कोपरखैरणे, कोपरखैरणे आणि घनसोलीमध्ये तर आपल्या गावची लय माणसं आहेत. तिकडं जाता जाता फुल ट्रॅव्हल्स होते गावाला जाताना. आता काय बाबा नुसता राडाच झाला.
पैसे हो ते हातात पैसे होते, पैसे.
आहे रे.
हा
मला भेटले पैसे, पैसे भेटले,
चप्पल
पैसे भेटले, पैसे.
कसला बेकार धिंगाणा घातला अनिशनं, चपला बिपला पाचशेची नोट सगळं काय त्यानं चिखलात फेकून दिलं बघा. मी पण लहानपणी अशीच अशीच होती. मी माझ्या आजीच्या मागं असली लागायची ना, आय मी पण मी पण येणार. पाक हातपाय झाडून मागं लागायची. सात आठ वर्ष होईपर्यंत माझा धिंगाणा असायचा. एवढी मोठी झाली झाली तरी आईच्या काकाला मी बसायची, माझ्या आजीच्या. कसं तरी अनिशला मस्का पॉलिश लावलं, आईस्क्रीम देणार ह्या बहाण्याने त्याला गाडीवर बसवलं. आईस्क्रीमचं नाव काढलं की तसं पोरगं शांत झालं. आणि घरी जाता जाता असला पाऊस चालू झाला ना, पाच दहा मिनटं साईडला झालो. आता काय आई पप्पा गेले, काय ते रडू बिडू नाही आलं. गणपती बाप्पाला जाणारच आहे की. अहो गणपती बाप्पाचा सीझन पण चालू झाला, कसलं मनात उत्साह चालू झाला माहिती आहे का. एक महिना अगोदरच गणपतीचा उत्साह. चला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye, love you मंडळी.